नमस्कार, मी अॅडव्होकेट कौस्तुभ पाटील, बॉम्बे हायकोर्टामध्ये प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहे. गेली काही वर्ष सातत्याने 1.5-2 वर्षापासून आपला एक मोठा लढा गोखले इन्स्टिट्यूटचे बेकायदेशीर कुलगुरू अजित रानडे यांच्या विरोधात सुरू होता आणि आज त्याची फलश्रुती म्हणून अजित रानडे यांना जे चान्सलर आहेत गोखले इन्स्टिट्यूटचे बिबेक देबरॉय यांनी त्यांच्या निलंबनाची ऑर्डर आज काढलेली आहे. खरं तर गोखले इन्स्टिट्यूट ही काही साधारण संस्था नाही आहे, ही देशातली एक महत्त्वपूर्ण अशी इन्स्टिट्यूट आहे. अनेक महत्त्वाच्या घडामोडी, मग ते मराठा आरक्षणाचा सर्वे असेल किंवा इतर कुठले स्टॅटिस्टिकली आणि इकॉनॉमिकली सर्वे असतील, ते गोखले इन्स्टिट्यूटमध्ये होत असतात. आणि अशा ठिकाणी 2.5 वर्ष एक बेकायदेशीर व्यक्ती, खरं तर शिक्षण क्षेत्रातली पूजा खेडकर आपण म्हणूया, तो इथे गोखले इन्स्टिट्यूटच्या कुलगुरू पदावर असतो आणि आम्हाला फार मोठा लढा या ठिकाणी करावा लागला. आज त्याला यश आलेलं आहे. नुकतीच आम्ही 2 दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि निर्मला सीतारामन इथे कॉन्व्होकेशनला येणार आहेत, तर त्यांच्या दौऱ्यावेळी आम्ही काळे झेंडे झेंडे दाखवू असं त्या ठिकाणी आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता. मध्यंतरी मागच्या महिन्यातही मी एक या ठिकाणी मोठं आंदोलन केलेलं होतं आणि आज ते सगळे आंदोलनं ग्राह्य धरून आणि मुळात रानडे ही बेकायदेशीर व्यक्ती आहे हे आज या ठिकाणी सिद्ध झालंय आणि त्यांना या पदावरून काढण्यात आलेलं आहे. रानडे यांच्या निवडी संदर्भात मुख्य आक्षेप असे होते की कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये एखाद्या व्यक्तीला जर कुलगुरू व्हायचं आहे तर किमान कमीत कमी तो 10 वर्ष प्राध्यापक असावा. रानडे हे 10 वर्ष प्राध्यापक नव्हते, ते फक्त 1 वर्ष प्राध्यापक पदाचा अनुभव त्यांना होता आणि अशा व्यक्तीला इतक्या महत्त्वाच्या या ठिकाणी पदावर बसवलं. UGCचे जे काही नियम असतात त्या नियमांमध्ये ते बसत नव्हते. फक्त कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आपल्या इकोसिस्टमच्या माध्यमातून आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांचे फायनान्शियल ॲडवायझर असल्यामुळे त्यातून काही लाभ ठराविक लोकांना मिळेल, आर्थिकदृष्ट्या मिळेल, या हेतूने रानडे यांचं त्या पदावर त्यांना बसवण्यात आलं होतं. रानडे यांनी आपल्या 2 वर्षाच्या कालावधीत भरमसाठ पद्धतीने गोखले इन्स्टिट्यूटची फी वाढवली आणि कायदेशीरदृष्ट्या योग्य ठरणार नाही अशा स्वतःच्या मर्जीतल्या काही लोकांना या ठिकाणी नियुक्त केलं. गोखले इन्स्टिट्यूटचे काही माजी विद्यार्थी असतील, काही विद्यार्थी असतील, ज्यांना वाटतं की पुण्यातला हा जो ऐतिहासिक वारसा आहे हा जपला पाहिजे, टिकला पाहिजे, असे काही लोक, काही प्राध्यापक माझ्या भेटीला आले आणि त्यांनी इथं झालेला हा सगळा प्रकार मला दिला. आणि या विषयाचा जेव्हा आम्ही अभ्यास केला तेव्हा फार मोठ्या प्रमाणावर इथे अफरातफरी असल्याचं निष्पन्न झालं आणि त्या दृष्टीने आम्ही पुढची आमच्या आंदोलनाची दिशा ठरवत गेलो.